मी आपला धीरज राघव पाटील पर पुन्हा एकदा एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन आला आहे. तर मी सांगतो, मी पिंपळे गुरव सृष्टी चौक जवळ जे बट्टूराव आप्पा, इथं सगळे वॉकिंगला येतात, काही क्रिकेट खेळायला येतात, काही टेनिस, म्हणजे सगळं स्पोर्ट्सबद्दल आहे. आणि हे नगरपालिकेचं आहे, हे मला माहिती आहे, सगळ्यांना माहिती पण असेल. आणि मग आधी मी आता बरोबर दिवाळी पहिले बरं का, हा दिवाळी पहिलेच दिवाळी पहिले मी जे आर डी टाटा ब्रिजवर वॉकिंगला जायचो पहाटे सहा सहापासनं आणि सातपर्यंत घरी यायचो किंवा सा पावणे सातपर्यंत यायचो. पण नंतर वाटलं की थोडं चेंजेस म्हणून आपण इथेही वॉकिंगला येऊ, म्हणजे त्या पहिलेही यायचो मी, पण आता मग यायला लागलो. आणि जेव्हा मी आतमधली अवस्था बघितली ना, मला असं सनक गेली डोक्यात की हे लोक काय करतात. आणि तिथले मला असे बरेच ना बिना सांगता आणि फक्त ऑब्झर्वेशन करूनच काही मुद्दे कळलेत मला. मग ते मी तुम्हाला दाखवेल आता. बघा बघा, हा तो बट्टूराव आप्पा गेनूजी जगताप उद्यान आहे पिंपळे गुरवमधलं, हे सृष्टी चौकामधलं तुम्हाला दाखवतो मी. मग इथे ना मी रोज वॉकिंगला येतो आता, पंधरा दिवस झाले असतील वॉकिंगला येतो मी इथं. आता मला सांगा, हे नगरपालिकेचं आहे, इथं सुरक्षा रक्षक ठेवलंच असेल ना या दोघी साईडला. इथं सुरक्षा रक्षकसाठी म्हणजे आपण इंग्लिशमध्ये वॉचमॅन म्हणतो. इथे मग बघा कोणीच नाही आहे पहाटे पहाटे, रात्रीचं पण माहीत नाही मला हा असत की नाही, पण आता तर दिसतच नाही मला. बघा सुरक्षा रक्षक नाही आहेत. मग जर कोणी आतमध्ये आलं, कुत्रे वगैरे, मांजर, कोणता पण जनावर आला, कोणी लुटेरे झाले आणि रात्रीचे जर ना अवैध धंदा होतात माहिती का, म्हणजे मी असं ऐकले, म्हणजे ना का दारू वगैरे गुटखा सगळं असं इथे चालतं. मग हे ते गार्डन आहे आता, इथे जिम टाईप पण आहे इथं केलेलं. बघा थोडं झूम करतो, बघा आता इथं वॉकिंग करतायत, एक्सरसाइज करतायत सगळे, चालू आहे. हे लावलं असेल बघा, तुम्ही ते बघू शकता. काय करायचे, मला असं वाटतं की नक्कीच ना लोक इथं चढून बघा हे तार लावले बघा, म्हणजे चढायला नको वरून म्हणून तार लावले असतील. हे योग्य केले, कोणी केले हे माहीत नाही, पण योग्य केले आणि म्हणून त्यांनी हे असं केलं असेल. पण तिथे वॉचमॅन नाही आहे, मग तरी विचार करा मग तुम्ही. आणि त्या व व गवत्यावर वगैरे इथं कचरा पडतात, ते वॉचमॅन लक्ष दिला नसतो. आणि ते इथं थांबा, पुढं येतो मी नंतर. आणि माझं फक्त हेच मत आहे की हे जे आहे ना हे मातीचं आहे आणि इथं पावसाळ्यात पण आणि हिवाळ्यात पण इतकी ओली जमीन होते ना की चप्पल आणि बूट जरी घातले, काय पण घालू आपण, वॉटरप्रूफ घालो की बिना वॉटरप्रूफ घालो, इथं चिखल होतात, पायाला लागतात आपल्याला. तुम्ही बघू शकता, थोडे तरी लागेलच. आता चुकलेले ठीक आहे, ट्वेंटी पर्सेंट ओले फक्त, पण इथं बरेच जण वॉकिंगला येत असतात, म्हणून मग चिखल होत असतो इथं. बघा इथं कुत्रे बघितले, कोणाला चावला वगैरे ठीक आहे, सगळेच नसतात, पण काही पिसाळलेले असतात कुत्रे, सांगता येत नाही. कोणावर विश्वास आहे सांगा बरं. चावला एखादा कुत्रा तर काय करून गेलं बघा इथं इतके कुत्रे आहेत. ठीक आहे, काहींना माया असते म्हणून ठीक आहे, जेंट्स हाय स्वतः म्हणून जेंट्सबद्दलच सांगतो आता. मला माहीत नाही आतमध्ये कसं आहे, व्यवस्था कशी झाली सगळं बघू आता आपण. ओ my God, हवाला तर नळच तुटलेला आहे. नगरपालिकेचे पैसे जातात कुठे? आणि आहे का बघू. अरे फिरते की नाही, फिरलं पण, अरे पाणीच नाहीये, काय पाणीच नाहीये, कोरडा पाषाण. लाईट तरी आहे का बघू. नाही तर चालू आहे असेल लाईट, हा लाईट आहे ठीक आहे. ते तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, लाईट तर असेलच. नाही स्वच्छ आहे. अरे हे तर तुटलेले आहे बघा, हे टॉयलेट धुतलेले नाही, खराब आहेत. जर नगरपालिका सुरक्षा रक्षक सारखे कामगारांसारखे लोक ठेवतात, यांना पगार मिळतो नगरपालिकेकडून, तर लक्ष दिलं जात नाही. काय चाललंय हे? हे काय बरं? नाही ठीक आहे, स्टोर रूम आहे, चालेल ते, पण तरी खराब आहे. स्वच्छ पाहिजे, कारण आपण म्हणतो ना क्लीन सिटी स्मार्ट सिटी, मग कुठं गेलं मग? आता मी हे कालच बघितलं होतं, माझ्या डोक्यात हे आलं की आता हे रिकाम आहे बघा. इथे ना काही गवत गवत तर बा साईडला आहेच, पण इथं पण झाडं काही, आता झाडं आहेत पण ते नाही का कुंड्यांमध्ये लावतात तसल्या प्रकारचे थोडे इथे लावायला पाहिजे. ते रिकामं कसं दिसतं. आता आपण वॉकिंगला येतो इथं, स्पोर्ट्सला येतो, मग आल्यावर कसं मन प्रसन्न व्हायला पाहिजे आपलं. आता बघा पूर्ण रिकाम आहे, कसं वाटतं ते बघायला पण, माती माती एकदम रिकामं. आता इथं आहे ठीक आहे गवत, इथे पण आहे, इथे इथे कोण देणार लक्ष मग? अर्धवट काम आपल्याला चालत नाही कधीच.
मान्य आहे, तुम्ही आता म्हणा यूट्यूबला कमेंट टाकणार की कुंड्यांमधून फुलं चोरून घेऊन जातात. म्हणजे जर कॅमेरा आता हा ठेवू शकता ना, नगरपालिकेचं कॅमेरे का ठेवू शकत नाही? आणि ते जर परत आले तर एक फाईन मारायचा, सिम्पल. अरे पुणे हे आणि काय मोबाईलची दुनिया आहे, टेक्नॉलॉजी आहे, जर डोकं लावा. मला शिकवायची गरज नाही, बरोबर ना? इथे बघा आता लोक असे खेळ येतात सगळे स्पोर्ट्ससाठी. बघा इथं डोगेश भाई, बघा इथं पूर्ण रिकाम आहे. ते माझे मार्गदर्शक मार्गदर्शक नितीन सोनवणे काका, त्यांचा मला नेहमी सपोर्ट असतो आणि ते मला मार्गदर्शन करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आताच एक महिना पहिले भेट आली, मग त्यांनी त्यांच्यामुळेच हे मला पण कळलं. आता मला माहीत नाही बियरला बियर म्हणतात, नंतर कळलं की हे बियर आहे. मग ट्यूबवर्क, हा मला आता आठवलं, ॲड ॲड पण असे ट्यूबवर्कची काहीतरी असं. इथं बघा तुम्हाला प्रूफ पण भेटलं आता की इथं बियर वगैरे चालतं असं. मग इथं असलं बियर वगैरे, दारू बियर आहे तर दारू का नसेल, मग दारू चकना सगळं असेल ना इथं. मग असले इथं प्रकार होतात. मग जाब विचारायला कोण इथं, प्रशासन काय करते, नगरपालिकेकडे माझा एक सवाल आहे. आता मी येतो अजून एक महत्त्वाच्या मुद्द्यावर इथल्याच. तर इथे लोक येतात, काही पाण्याची बॉटल आणतात, बरंच काय खाऊ पण असेल खायला काहीतरी. कचऱ्याचा डब्बा इथं बेवारसपणे साईडला पडलेला आहे. मला आज कळलं, तीन वर्षामध्ये आत्ता कळलं की इथं कचऱ्याचा डब्बा पण हाय ठेवलेला. म्हणजे एकदा ठेवला म्हणजे काम झालं का? कचऱ्याचा डब्बा कुठे पाहिजे ठेवायला? मग इथं कचरा दिसतो का तुम्हाला? आता बघा पुढे जातो मी, इथे कोण येणार आहे आता खाली वगैरे? ठीक आहे, हा जुना कचरा दिसतोय मला, वाटत नाही टाकलेला पण नाही. बघा इथे ठेवून काय क होईल बरं, फायदा आहे का? लोकांना दिसत नाही की कचरा कुठेही आहे. आता मला पण कळलं नाही, तसं बऱ्याच लोकांची गलतफहमी होऊन जाते. बघा हा पण कचरा, हा तर मेलेला आहे पूर्ण, बा पूर्ण श्रद्धांजली. सर लक्ष गेलं म्हणून चेक करतो आता मी. हे आता कळलं की पाण्याचं आहे, वरून फिल्टर आहे. आता बघूया पाणी आहे की नाही. हा वाचलं सर, पाणी वर आहे, ठीक आहे. पण बघा ना किती खराबी आता इथं. इथं काय आता पाय ठेवतात का लोक आता माती मातीचं पाय घेऊन. ठीक आहे, स्वच्छता तर आता मी बोलू शकत नाही की, कारण पिंपरी चिंचवड ही स्वच्छता साठी ओळखलं जातं असं ऐकलं मी, पण आता हे दिसलं म्हणून मी सांगितलं.
आता कचऱ्याचा डब्बा कुठे असावा बघा. लोक ना वॉकिंगला आतमध्ये यायच्या पहिले विचार करतात की आपल्याकडे काहीतरी असेल तर आपण इथे तरी टाकू. बघा आता ही एंट्री आहे, एंट्रीपासून आल्यावर इथे येतील ना, इथे बघा असं येतील. मग तो कचऱ्याचा डब्बा तिथला इथे राहिला तर लगेच टाकतील इथं, असं लगेच टाकतील असं. किंवा जाताना तिकडनं जाताना घरी जाताना तरी लोक इथं टाकू शकतात. बघा इथं बॉटल पडलेली आहे, दिसते इथं बॉटल आहे. आणि या साईडला इथं बघा विमलचं पाकिट आहे. विमल खाणाऱ्यांची माझी काही दुश्मनी नाही आहे, पण त्यांना फक्त एवढंच सांगणे की विमल खाऊन कुठेही थुकायचं नाही. थुकायचं असेल आपल्या आपल्या घरी थुका किंवा गिळून जर घ्या थुकायचं नसेल तर. एकतर मग अशा ठिकाणी थुका जिथं कचरा आहे वगैरे. आणि विमलचे पाकिट असं कुठेही टाकायचे नाहीत. आपली जबाबदारी बनते की आपण आपलं शहर क्लीन ठेवायचं. तर मी तुम्हाला दाखवलेले की कशी समस्या आहे या उद्यानात. तर नगरपालिकेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पटला असेल तर कमेंट करा, काही चुका जरी असेल तरी कमेंट करा. आणि तुम्हाला काही शिव्या जरी घालायचे, मला ट्रोल करायचं काय चालेल, कारण ट्रोल करण्यासारखं काहीच नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, खूप आवडला असेल तर शेअर करा, फक्त आवडला असेल तर लाईक करा, मध्यम काय असेल तर कमेंट करा. धन्यवाद. आपला Dheeraj Patil, Pimple Gurav, Pune, P C M C, Maharashtra. आणि हा माझा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करणार आहे. यूट्यूबच्या चॅनलचं नाव डी जे पाटील एंटरटेनमेंट आहे. तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.